हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज सकाळ सकाळ व्हिडिओची सुरुवात केली आहे मी. सकाळ सकाळ म्हणलं तरी आता सकाळचे 11 वाजून गेलेत बघा. आणि जेवण खावणं झाले, सगळी कामं उरकली आमची. आणि आता सगळीजण इथं बसलो होतो निवांत, तर म्हणलं एक व्हिडिओ घ्यावं आणि तुम्हाला पण सांगावं. तुम्हाला तर माहितीच आहे, काल भावड्याने प्रियंकाला, दुर्गाला आणि ओमडाला जाऊन आणलेलं आहे बघा.
थांब, घाण आहे दुर्गा.
इथं बघा, इथं दुर्गा बसली आणि द्राक्षी खात बसली दुर्गा. आणि इकडं ओमडा बसला. या ओमड्याची नजर आहे ना तिकडं टीव्हीकडे बघा. राधिकाची आणि ओमडाची इकडं टीव्ही लावला या आणि टीव्ही बघत बसले ते सगळे. बघितलं, ह्याची पण नजर कुठे या.
थांब, धुवून आणते, थांब.
बावड्या, काय झालं?
हम्म.
डोक्याला हात लावून का बसलाय?
धुवून आणते ना, थांब ना.
देवाला जायचंय, कधी जायचं आपण?
हा, देवाला जायचंय, शिवगुरला जाऊन देवाच्या पायाही पडून यायचंय बघा. तर दाजी म्हणले रविवारी जाऊ, रविवारचा मान असतो खंडोबाला, त्याच्यामुळं रविवारी जाऊ म्हणले. तर पण बावड्या म्हणतोय येऊ जाऊन बघू काय होतंय ते अजून.
कुठलं दैवत आहे आपल्याला?
आपल्याला शिगुड, शिगुडचा खंडोबा आहे आपल्याला.
जेजुरी.
अरे जेजुरी शिगुडचा आहे.
पण जेजुरी लांब पडतंय म्हणून का इथला दिलाय?
काय माहिती, पण पहिल्यापासून मी ऐकते ना इथलाच आहे. तर बघा, काल भावड्या आलाय सगळ्यांना घेऊन. राधिका तर आधीपासूनच माझ्यापाशी होती. आणि राधिका आणि मी काल आहे ना गेलतो बघा बाजारला, बाजार आणायला.
अयो ताई,
राधिका इकडे ग राधिका, काय झालं तुला?
अयो ताई,
अयो ताई म्हणलं की भ्याच वाटतं बाबा हिच. ए इकडे की राधिका, राधिका बघितलं का राधिका?
धरा. अहो ती टीव्ही बघते, सगळं ध्यान टीव्ही.
राधिका बसले बघा टीव्ही बघत. तर आता राधिकाची तब्येत कशी आहे ती भावड्या सांगेन थोडक्यात.
बाळा थांब.
आणि सकाळी ना मी डॉक्टरांना फोन पण केलता बघा, कशामुळे केलता, काय कारण केलता ती पण भावड्या सांगेन तुम्हाला. बोल चल.
खाली ग.
हा,
राधू तब्येत बरी मित्रांनो आता तुमच्या आशीर्वादाने आणि डॉक्टरच्या आशीर्वादाने,
डॉक्टरच्या आशीर्वादाने.
हा डॉक्टरच्या औषधाने आणि तुमच्या आशीर्वादाने हा
हा हा हा, प्रार्थनेने.
दुर्गा घाण.
तर बरी या. आणि आज तर तिला विचारलं की तुझ्या पोटात दुखतंय का, तर म्हणली नाही दुखत.
मी विचारलं थोडं थोडं दुखते, थोडं म्हणली, थोडं पण नाही दुखत.
रात्री दुखत होत थोडं, मळमळल्याने होत होतं रात्री तिला.
आ वा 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 हो की. हा
रात्री दुखत होतं, सकाळपासून ठणठण येत.
हा ना.
हा
तिची तुम्हाला सांगतो पोटात दुखायला थांबलं, माझ्या बायकोला हागवण लागली,
ए बावड्या काय पण नको म्हणू, माझा व्हिडिओ या, काय पण बोलू नको ग, चांगलं बोल.
काय ना सांगा बरं का, काय पण कधीच पण काय पण असं, काय पण सांगते तो ग.
माझ्या बायकोला हागवण लागली.
एका दिवसात असं म्हणजे 10 दिवस गिरवतात असलं तर आहे ते.
मित्रांनो तिला पिवळी गोळी आणायला चाललोय आता मी बाहेर.
असू द्या, काय नाही बावड्या ना. ही राधिका आता जरा चांगली झाली आहे ना इकडं आल्यापासून, खाती पिती, आपलं जेवणच मागते ती, दुसरं भाजी भाकर खायची होती, चपाती खायची होती, नाही दिलं की मग
नाही दिलं की रोजते तुम्ही कसं खाता मला टीव्ही
माझ्या बायकोच्या सुखासाठी मी मेडिकलला चाललोय आता.
असा फुगवून बसती या.
हा
आणि ना ही बावड्या जरा आता राधिका बरी आहे ना, त्याच्यामुळे ती बोलतोय बघा, नाहीतर तोंडात ना आवाज पण निघत नव्हता, उग बसायचा बारीक तोंड करून इथं तिथं.
माझ्या माग लागलाय.
हा.
खरं सांगायला तत कसली लाज आहे, बायकोला माझ्या हागवून लागले.
आई शपथ.
पिवळी गुळी आणाय चालू आहे मी मेडिकल बायकोच्या सुखासाठी,
गा बा, जाऊ दे, तुझं काय नाही, जा आमचं आम्ही बोलतो.
बाबा बाहेर हसतात.
माझ्या प्रेमासाठी.
हा, त्यांनी बाहेर बसलेत बघा.
हसतात बाहेर.
तर सकाळपासून ना लवकर आम्ही कामं उरकून घेतली.
नाही ना.
पाणी चालू होतं मोटरचं खळखळीत मोकळ्या. थांब थांब थांब, नको लगेच, थांब थांब. ही द्राक्ष चालते अगं, थांब नको.
खावा.
अगं मी बोलते, या द्राक्षीने ना आंबट आहे ना, ते असं खोकला येतं मग नको.
एक खावा की. धर धर का.
सकाळ सकाळ मोकळं पाणी चालू होतं बघा, तर मोकळ्या पाण्यात सगळी कपडे धुवून घेतली. आणि स्वीटीला शाळेत जायचं, कॉलेजला जायचं असतंय, त्याच्यामुळं स्वयंपाक तर काय लवकरच उरकून घेतला.
राजू थांब.
त्याच्यामुळे आता सगळी कामं उरकलेत आमची आणि निवांत बसलोय बघा इथं.
धुवून आणले.
राधिका इकडे ग बाळा, यायचो ना इकडे की ग.
धुवून आणले.
काल आहे ना आम्ही बाजारात गेल्यावर इथे ना ऊसाचा रस पण पिलो बघा. किती ऊसाचा रस पिलो ग, छान छान लागला का? छान छान. तुला टीव्हीच नाही दिसून देणार मी.
हे माझा मग तुला आणतो ना.
कशी बघती बघितलं का?
अयो असं
बघितलं ना, टीव्ही लावून बघत बसले ती बघा.
तर तो ओलं केलं हिनं.
हा, आणि इकडं ना हे दोघ जण बघितलं का?
मुग्धला माझा
तिला बोलते बोला, तिचं सगळं लक्ष टीव्ही कडे.
हा, तुम्हाला पण कसं वाटतंय मागच्या 2-4 दिवसापूर्वीच्या व्हिडिओत आणि आताच्या व्हिडिओत ह्यांचं चेहरं रिॲक्शन हे कशी वाटते ते नक्की सांगा कमेंट करून. आणि इकडं दाजी पण आलेत बघा.
दाजी दोन शब्द बोलताना
तर दाजी दोन शब्द यावं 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 या ना.
माझ्याकडे काय नको, माझ्याकडे काय नको. काय?
काय जेली काय लावलंय ग राधिका, ती काय बघतायत ग तुम्ही?
वाव.
होय ग, बरं आलाय तू, या की मग, या की.
गेले. चल चल चल.
मामा मध्येच उभा राहिलं काय ग?
राधूला आता बोललं तरी बोलत नाही आपल्याला ते लवकर. ते तिच्याच नादात टीव्हीच्या ह्याच्या मोबाईलच्या असते या.
ए काय तर ते हाक मारते इथं.
तर भारी वाटतंय बघा सगळ्यांना. राधिका बरी झाली, आता दुखायचं राहिलंय तिचं, त्याच्यामुळं इकडं सगळी निवांत बसल्यात. आणि दुर्गा मावय ना सकाळपासून नुसतं ह्या खोलीत ना त्या खोलीत, त्या खोलीत ना त्या खोलीत, आणि सगळ्या घरात हिंडती
झाडाखाली जाते तिकडं जाते.
दी पप्पी.
बघा, एका जागेवर बसूनच आहे.
ओ पप्पी कशी देते दुर्गा, पप्पी देते दाखव. हा चल दुर्गा पप्पी दे, पप्पी दे पप्पा. हा चल, हा चल लवकर.
अयो अयो, खरं काय खरं काय.
हा
लय भारी दिसते अहो.
नीट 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 नीट, अजून एक, अजून एक, तिकडं तिकडं.
येते पण
हा चल चल, दाखव दाखव. हा चल चल चल, हा चल. हो तोंड चावते बाबा.
काय बाई, हा पत्रात तोंड वाजते लगेच.
चावली म्हणजे लय चावते ह्यातलं ताई.
हा चल.
पिवड्या पण तशीच करते, पिदी म्हणलं की तोंड वासे आ करून येते.
हा बाब्या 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 चल. हा हो को को को. हा
कशी धिंगाणा मस्ती चालली सगळ्यांची बघा.
हे
आता पूर्ण दिवस असाच धिंगाणा मस्ती आहे. दुर्गा काय झोपत नाही आणि हे तर काही बळ पण झोपत नाही बघा.
टीव्ही बंद करावं लागेल थोड्या वेळ.
रात्रभर जागा
आ?
टीव्ही बंद करावं लागेल थोड्या वेळ.
तरी पण नाही झोपत.
नाही झोपत, खेळत बसते.
सगळे झोपत उशाला येऊन बसतो.
नाही नाही, हे नाही झोपत, राधिका पण नाही झोपत इथं आल्यापासून.
अरे मा बायकोसाठी माझ्या.
ऐ माझं ती बायकोसाठी तुझ्या, आणि इकडं
थांब थांब की पण तात्पुरत.
काय हातात
माझं ती.
अगं हे तुझ्या दाजीच आहे, पण हे माझ्या बायकोसाठी. असं जीव झालाय, असं हागवून थांबली की असं होणार.
आता आणखी म्हणत आहे.
ओ इकडे की, इकडे दाखवत आहे काय
जा द्या बोला, तुमचं काय दोन शब्द.
काय नाही निवांत.
इकडून खिडकी लय चमकते, बोला.
ऐ इकडे की हो का, व्हॅलेंटाईन डे होता बर का दाजी.
काय काय बघ सोमा काय म्हणते बघ. वेळ ते ते आई.
व्हॅलेंटाईन डे गेला आपला व्हिडिओ कस काय झाला व्हॅलेंटाईन डेचा?
ए रोज डे दाजी, रोज डे होत, प्रपोज डे होत, रोज डे प्रपोज डे तुम्हाला सांगतो, किस डे समज होतं.
दाजी डबा घेऊन कस काय गेलं?
तेव्हा मी इकडं बायकोकडे लाड लाड गेलो, म्हणलं आज ते प्रपोज डे, म्हणलं बायकोला प्रपोज डे आपलं करा हॅपी.
Propose day.
हळूच गेलो मागणं, म्हणलं I love you बायको.
अहो ध्यान तरी होतं का काल तुम्हाला? होय हो.
आ गप्पा म्हणली मला इथं हागवण लागली. तुमचं काय,
बाया ताई सांगू बघ काय काहीतरी उगाच ऐकून म्हणतात.
मी काय करू? मी त्याला आता हाणून आले तरी ते बोलते, मग मी तरी काय करू?
तुमचं काय म्हणली इकडं
अहो एका दिवसात 10 दिवस गिरवतात का? असलं तर येतंय.
काय म्हणली तुमचं इथं मला जावं म्हणली मेडिकलला, पहिले पिवळी गोळी घेऊन या मला म्हणली. इथं हागवण थांबा, तुमचं काय I love you कुठं काय कसं
कसं म्हणून वाटलं काय माहिती कोणा काही म्हणताय.
आई शपथ, काय नाही खरं. राधिका कस काय ग करायचं पप्पांना?
ते डोरग्याकडे बघला का डोरग्या?
काय गय इथं इथं बघ की.
मला नाही बोलायचं.
नाही बोलायचं नको बोलू, पण पप्पांना सांग की काहीतरी. हा तू काय सांगू, तसं बोलू नका म्हणा पप्पा, असं का बोलता?
मी काय सांगू आता?
हा <laughs> लयच भारी हसत आली आहे बघा.
तर डुरग्या आला का? डुरग्याकडे बघला का? तर ते आले.
ती नुसती आपली फिरती झाडाखाली की घरात की बाहेर.
सगळं चमकतंय व बाहेरचं ऊन. आता काय नाही, सगळी कामं ही आवरल्यात आणि जी गहू वाळत घातलाय ना स्लॅबवरती ती चाळायचं आहे बघा आज मला. तर कुठं
मी पण येते वर.
इकडे राजीव ताई.
स्लॅबवर?
माझी
काय ग बाबू, आपी द्यायला आली, आपी द्यायला आली तू?
नाही हाणे ठेवणं.
नाही, तू स्लॅबवर येऊन काय करते? गहू चाळू लागते उन्हात आणत कशाला, बस की घरातच.
माझा मोबाईलच चालत नाही घरात. हो. हो.
नाही.
नाही काय
मोबाईल
मला यायचं मी अरे.
कुठं मी नाही येणार,
बाहेरच बसावं लागतं
नाही
तुला नाही चढता
मला.
माझ्या मामा आहे बाबू.
येत. तर असू द्या चला, हाशी मजाक बावड्याने केला. म्हणलं दुर्गाची तब्येत कशी आहे, सगळी आले तिथं ते सांगाव तुम्हाला, म्हणून मी व्हिडिओ घेतला बघा. तर चला असू द्या. बावड्याचा अजून दोन शब्द काय म्हणतोय.
काय नाही, मला तुला सांगतो टेन्शन आलंय.
बरं सांग कशाचं टेन्शन आलं,
नका ताई, ते माहिती तुम्हाला काय म्हणणार आहे.
सांग कशाचं टेन्शन आलं, कशाचं?
तुमच्या पशी राहू द्या तुमचं टेन्शन.
मला ते रूम बघायला चाललोय मी आज. एक सूर्यनगरीतनं कॉल आलता मला, सूर्यनगरीमध्ये तिथंच 1 BHK flat आहे, तर दादा तुम्ही बघा या, तर तुम्हाला दाखवतो.
हां
तर मी तिकडे चाललोय, पण इथं तुम्हाला सांगतो माझं मन तिकडं जावं वाटतं, कारण इथं जर बायकोला हागवण चालू असताना मी कशी रूम बघू.
फिरून फिरून तिथंच येतो या.
चला असू द्या, ही कोथमीर मी बाहेर आणून ठेवली होती मागाशी, म्हणलं नीट करून ठेवा म्हणजे चांगली राहीन प्लॅस्टिकच्या पिशवीत. त्याच्यामुळं दाजी बसलं बघा बाहेर आपलं मोबाईल बघत.
बसलं निवांत. जरा बातम्या ऐकते.
बातम्या ऐकतात.
दुर्गा खोकाचं घर बघा कशी करते.
असू द्या, हे पण आले बाहेर. तर नाही अगं नीट करायची प्रियंका.
कोथमीर टाकली. नीट करायची सगळे.
हा नीट करून ठेवते की. तर चला असू द्या, सांगा म्हणलं तुम्हाला. हाय तर सगळे आले, सगळे व्यवस्थित आहेत, हसून खेळून मज्जेत येतं. कोण कुचमून नाही किंवा कोण नाराज नाही, काय नाही, सगळे आहेत इथं.
मला बाबा जाड व्हायचं मला काय करायचं.
अयो <laughs> हिला जाड व्हायचं, हिला काहीतरी औषध सांगा, खात पीत जा की जरा पोटाला पोटभर. हे का इकडं ना आज इतकी कपडे धुतलेत ना, लय कपडे होते, दोन वलनी गच्च भरलेत बघा. इथं मोकळं पाणी होतं शेजारी, खळा खळा मोकळ्या पाण्यात धुवून घेतले. आ आली तू, आली तू या.
दुर्ग्या काय करते?
चला असू द्या, व्हिडिओला करते इथंच येणं, आता लय मोठं व्हायला लागला. आणि विषय म्हणजे काहीच नाही, फक्त असंच आपलं थोडासा घेतला व्हिडिओ. चला बाय.